नुकताच दहावी बोर्डाचा निकाल जाहीर झाला आहे. यावर्षी पुणे, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, कोल्हापूर, अमरावती, लातूर, नागपूर आणि रत्नागिरी या विभागातून 15,39,000 विद्यार्थ्यांनी दहावीची परीक्षा दिली आहे. यापैकी एकूण 14,55,433 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. म्हणजेच राज्याचा एकूण निकाल 94.10% इतका लागलाय. यावर्षी कोकणानं बाजी मारली आहे, तर सर्वात कमी निकाल नागपूरचा लागलाय. त्याचबरोबर यंदा मुलींची पासिंग टक्केवारी 96.14 आहे, तर मुलांची टक्केवारी 92.31 इतकी आहे. पण आता उत्सुकता याची आहे की 100 पैकी 100% गुण मिळवणारे विद्यार्थी कोणत्या विभागातून सर्वाधिक आहे? तर सांगते, एकूण 211 विद्यार्थ्यांनी 100 पैकी 100 गुण मिळवले आणि त्यातही लातूरने बाजी मारली आहे. लातूर विभागातील 113 विद्यार्थ्यांना 100 पैकी 100 गुण मिळाले, तर दुसऱ्या क्रमांकावर आहे छत्रपती संभाजीनगर. संभाजीनगरमधून 40 विद्यार्थ्यांनी 100 पैकी 100 मार्क मिळवले. त्यानंतर पुण्यातून 13, कोल्हापूरमधून 12, अमरावतीतून 11, कोकणातून 9, मुंबईतून 8, नागपूरमधून 3 आणि नाशिकमधून 2 अशी एकंदरीत आकडेवारी आहे. यंदा दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन.